राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. ऊसतोड कामगार महिलेची रस्त्यावरच प्रसूती झाल्याची घटना राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा इथं घडली. सविस्तर वृत्त असं की जळगाव जिल्ह्यातील ऊसतोड कामगार ट्रॅक्टरद्वारे बीड जिल्ह्यात ऊसतोडीसाठी जात असताना रुपाली दिलीप मोरे, अमळनेर, जिल्हा जळगाव या प्रवासात असताना अचानक त्रास सुरू झाला. मग स्थानिकांच्या मदतीनं चिंचोली येथील खाजगी रुग्णालयात गेले असता तिथं डॉक्टर उपलब्ध नसल्यानं त्यांनी रस्त्यावरच बाळाला जन्म दिला. सामाजिक भान म्हणून चिंचोली येथील हॉटेल सेवेकरी मिसळच्या कसबे परिवारानं त्या महिलेस आवश्यक गोष्टी, साडी, गरम पाणी आदी साहित्य उपलब्ध करून देत समाजासमोर एक आदर्श निर्माण करून दिला व चिंचोली सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक खारदे, जीवनदायी अँब्युलन्सचे निखिल भोसले यांना संपर्क केला. निखिल भोसले यांनी घटनास्थळी धाव घेत कोलार इथं सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.